नागरिकांच्या मदतीसाठी असलेल्या डायल एकशे बारावर फोन करून खून झाल्याची माहिती दिली. प्रत्यक्ष पोलिसांनी सांगितलेल्या घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता असा काही प्रकार घडला नसल्याचे समजले. त्यामुळे पोलिसांना खोटी माहिती दिली म्हणून संबंधित व्यक्तीविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की Solapur तालुका पोलीस ठाण्यात हवालदार गणेश लोखंडे हे शनिवारी डायल एकशे बारावर ड्युटीवर होते. दरम्यान त्यांना एका मोबाईल नंबरवरून अज्ञात व्यक्तीचा फोन आला. फोनवरील व्यक्तीने बोरामणी तालुका दक्षिण Solapur येथे व्हॉलीबॉल मैदानाच्या ठिकाणी अठरा वर्षीय मुलीला त्याच्या नवऱ्याने अर्धा तासापूर्वी मारहाण करून कुऱ्हाडीने खून केला आहे अशी माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार हवालदार गणेश लोखंडे यांनी पुन्हा फोन आलेल्या नंबरवर संपर्क केला, मात्र संबंधित व्यक्तीने उचलला नाही. त्यामुळे हवालदार लोखंडे हे आलेल्या फोनची खातरजमा करण्यासाठी बोरामणी गावचे पोलीस पाटील व पोलीस अंमलदार तांबे यांच्यासह घटनास्थळी गेले. तेथे जाऊन माहिती घेतली असता असा कोणताही प्रकार या ठिकाणी घडला नसल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. डायल एकशे बारावर खोटी माहिती दिली म्हणून हवालदार गणेश लोखंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंड संहिता कलम एकशे ब्याऐंशी प्रमाणे संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.